नमस्कार महाराष्ट्र. नदीवरील पुलास कठडे नसल्याने बैलगाडीचा बैल नदीत कोसळून गंभीर जखमी. सार्वजनिक बांधकाम विभागाचे दुर्लक्ष असा शेतकऱ्याचा आरोप. संग्रामपूर तालुक्यातील काथरगाव येथील पांडव नदीच्या पुलावर कठडे नसल्याने तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाच्या दुर्लक्षितपणामुळे बैलगाडीचा बैल नदीत कोसळून गंभीर ग- जखमी झाल्याची घटना आज दिनांक अठरा मे रोजी सकाळी दहा वाजेच्या सुमारास घडली. या अपघातामध्ये शेतकऱ्याचे पन्नास ते साठ हजाराचे नुकसान झाले असून बैलगाडी अडकल्याने चार जणांचे प्राण वाचले आहेत. जाणून घेऊयात याबद्दलची अधिक माहिती.
बांधकामचा भोंगळ कारभार. बावीस सात दोन हजार तेवीस रोजी झालेल्या महापुरामुळे महापुरामुळे या काथरगावच्या पुलाचे कठडे वाहून गेले. तेव्हापासून वारंवार निवेदन देऊन वारंवार सांगून सुद्धा आजपर्यंत त्यांनी कठडे बसवले नाही. आज थोडक्यात या बैलावरून गेले, नाहीतर गाड्यामध्ये चार लोक बसलेले होते, गाडं पुलावरून लटकलेलं होतं आणि त्या पुलावरून हा बैल कोसळलेला आहे. आज पेरणी पाणीचे दिवस आलेले आहेत, शेतकरी अत्यंत संकटात आहे. त्याच परिस्थितीमध्ये शेतकऱ्याचं उदरनिर्वाहाचं साधन म्हणजे बैलगाडं आणि अशा परिस्थितीमध्ये या पुलावरून बैल कोसळल्यामुळे आज बैल हा मृत्यूच्या दारात उभा आहे. या सार्वजनिक बांधकाम विभागाने असा भोंगळ कारभारामुळे आज काथरगाव मधील अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. मी काथरगाव येथील महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचा सचिव म्हणून या सार्वजनिक बांधकाम विभागाचा निषेध करतो.